छत्रपती संभाजीनगर शहरातील अवैध धंदे रोखण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. शहरातील जाफर गेट परिसरातील गुटख्याच्या गोडाऊनवर छापा मारलाय. यात तब्बल 10 लाख रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलाय. डीसीपी नवनीत कांवत यांच्या पथकानं सदर कारवाई केली आहे.
या कारवाईत गुटखा, तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ असलेल्या विविध पदार्थ जप्त करण्यात आले. यात 4 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. सैफ सय्यद सैफ युसुफ, शेख नईम शेख महमूद, अख्तर निजाम पठाण, सय्यद मजीद सय्यद फारुख अशी आरोपींची नावे आहे. उपायुक्त कावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार जाफर गेट परिसरात गुटखा विक्री करण्यात येत असल्याची माहिती मिळाली होती. यासाठी एक पथक तयार करण्यात आले. सदरील कारवाई करण्यात आली. सध्या 10 लाखाचा ऐवज असल्याचा अंदाज असून त्याची किंमत वाढू देखील शकते. त्याचबरोबर शहरात विविध ठिकाणी रडारवर असून लवकरच त्यांच्यावर देखील कारवाई करून शहरातील अवैध गुटखा विक्रीची मुळे नष्ट करणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
तो त्यासाठी मी एक टीम फॉर्म केली होती आणि जाफर गेटच्या पाठीमागे मस्जिदच्या पाठीमागेच्या जागावर जाऊन ते गुटखाची इलिगल सेल करत होते. ते गोडाऊनवर आम्ही रेड केले आणि जवळपास 10 लाखाच्या आता किंमत त्याची मोजणं सध्या चालू आहे. जवळपास 10 लाखाचे वरचा मुद्देमाल आम्ही जप्त करणार आहे. त्यामध्ये आतापर्यंत आम्हाला 4 आरोपी सापडलेले आहे. सय्यद सैफ सय्यद युसुफ, शेख नईम शेख महमूद, अख्तर निजाम पठाण आणि सय्यद माजिद सय्यद फारूक. हा पूर्ण कडी आम्ही बघणार, हे गुटखा त्यांनी कुठून आणला होता आणि ते पूर्ण कडीचे सुरुवात ते एंडपर्यंत आम्ही तपास करणार. धन्यवाद.
शकील खानसह अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.